छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
थोडं साईडला येतो.
नमस्कार, माझं नाव आसमा अजमल कुरणे. तीनशे पन्नासाव्या शिवरात्री अभिषेक सोहळ्यानिमित्त मी छत्रपती शिवाजी महाराजांना तीनशे किलोमीटर धावून मानवंदना देणार आहे. तसेच मी एक तारखेला कोल्हापूर इथून अ, कराडपर्यंत पंच्याहत्तर किलोमीटर अंतर मी पूर्ण केलेलं आहे आणि कराडपासून सातारापर्यंत केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपल्या अ, रायगड समितीच्या अध्यक्षा अ, संयोगिता राजे छत्रपती व आपल्या अ, समितीचे कार्यकारी अध्यक्ष हेमंत साळुंके सर तसेच रोहित जाधव सर यांनी इथपर्यंत मला खूप चांगला सपोर्ट दिलेला आहे. इथपर्यंत मला चांगलं मार्गदर्शन दिलेलं आहे. अ, राहण्याची, खाण्याची व अ, जे काय मध्ये अडचणी येता जाता लागल्या त्या सगळ्या माझ्या अडचणी त्यांनी चांगल्या पद्धतीने हे केलेल्या आहेत. आणि मी अ, असं म्हणते की शाहूंच्या भूमीत जन्मली आहे याचा मला फार अभिमान आहे. आणि तारणीची लेक आणि कोल्हापूरची कन्या आणि राजांच्या अ, विश्वासावर मी तीनशे किलोमीटर रायगडपर्यंत जाण्याचा निर्धार केलेला आहे. त्यांच्या आशीर्वादाने मी तीनशे किलोमीटर नक्कीच पाच तारखेपर्यंत पूर्ण करेन हा माझा निर्धार आहे.
ह्याच्यात अगोदर कोणते किल्ले सर केले? ह्याच्या अगोदर किल्ले कोणते सर केले?
अ, नाही, मी पहिल्यांदाच करते.
ओके, ठीक.
त्याच्या
प्रवास कसा आहे?
अ, अ, तसं मला पळताना उन्हात जास्त डिहायड्रेशन माझी बॉडी होते आणि पायाचे साल खालून पूर्ण गेले आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी वगैरे असं झालेलं आहे आणि पळताना पायात उन्हात गोळे येत आहेत.
थांबा.
त्यामुळे मी शक्यतो आजपासून संध्याकाळी साडेपाच नंतर आणि रात्री आणि मॉर्निंगला जे काय माझं रनिंग आता राहिलेलं आहे ते कंप्लीट करायचं मी ठरवलेलं आहे.
मला.
शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
अरे
एक मिनिट, टाइम मध्ये येऊन मागणं घे.
आमिर, आमिर, आमिर प्रेम.
मी हायतच फ्रेम मध्ये, तुझा कॅमेरा चालू करायचा फ्रेम मध्ये होतो.
त्याला उठवायला पाहिजे.
थोडं साईडला येतो, मध्ये जाऊ नका हो, कॅमेरा चालू आहे.
अभिनंदन आणि बेस्ट ऑफ लक.
ओके, ठीक आहे.
शुभम, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.
व्हिज्युअल घ्या.
काय तर काय आपल्याकडे फोटो तो.
रेडी.
नमस्कार, माझं नाव आसमा अजमल कुरणे. तीनशे पन्नासाव्या शिवराज्य अभिषेक सोहळ्यानिमित्त मी छत्रपती शिवाजी महाराजांना तीनशे किलोमीटर धावून मानवंदना देणार आहे. तसेच मी एक तारखेला कोल्हापूर इथून कराडपर्यंत पंच्याहत्तर किलोमीटर अंतर मी पूर्ण केलेलं आहे आणि कराडपासून सातारापर्यंत केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आपल्या रायगड समितीच्या अध्यक्षा संयोगिता राजे छत्रपती व आपल्या समितीचे कार्यकारी अध्यक्ष हेमंत साळुंके सर तसेच रोहित जाधव सर यांनी इथपर्यंत मला खूप चांगला सपोर्ट दिलेला आहे. इथपर्यंत मला चांगलं मार्गदर्शन दिलेलं आहे. राहण्याची, खाण्याची व जे काय मध्ये अडचणी येता जाता लागल्या त्या सगळ्या माझ्या अडचणी त्यांनी चांगल्या पद्धतीने हे केलेल्या आहेत. आणि मी असं म्हणते की शाहूंच्या भूमीत जन्मली आहे याचा मला फार अभिमान आहे. आणि तारणी लेक आणि कोल्हापूरची कन्या आणि राजांच्या विश्वासावर मी तीनशे किलोमीटर रायगडपर्यंत जाण्याचा निर्धार केला आहे. त्यांच्या आशीर्वादाने मी तीनशे किलोमीटर नक्कीच पाच तारखेपर्यंत पूर्ण करेन हा माझा निर्धार आहे. तसं मला पळताना उन्हात जास्त डिहायड्रेशन माझी बॉडी होते आणि पायाचे साल खालून पूर्ण गेले आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी वगैरे असं झालेलं आहे आणि पळताना पायात उन्हात गोळे येत आहेत. त्यामुळे मी शक्यतो आजपासून संध्याकाळी साडेपाच नंतर आणि रात्री आणि मॉर्निंगला जे काय माझं रनिंग आता राहिलेलं आहे ते कंप्लीट करायचं मी ठरवलेलं आहे.
Shekhar Shekhar.
अरे वरच्या टप्प्यात बघ. हा दररोज किती प्रॅक्टिस करतो?
रोज पन्नास किलोमीटर साधारणतः आहे. काल कराडला मुक्काम केला, आज सातारा, उद्या मेढ्याच्या पुढे सहा तारखेला रायगडला.
नाही, पाचला.
पाच तारखेला.
काल पंच्याहत्तर किलोमीटर केलं पूर्ण.
Okay sir.
तात्या.
समजू.
नाही जाड होती.
मी रात्री आठ वाजेपर्यंत पोहोचले आणि पहाटे सातारला मी दोन तीन दोन अडीच वाजता निघाले आणि दहा एक साडेआठ नऊ दहाच्या दरम्यान लगे एंटर झाले साताऱ्यामध्ये.
आता पुढचं कसं आहे रूट?
पुढचं इथून आता मेढा, महाबळेश्वर, कोल्हापूर आणि रायगड.
खायला सगळं खाली थोडा लागत तुला त्रास झाला. थोडंसं काल उन्हात.
ऊन कडक आहे. कडक.
नाही, आता उन्हाचा सगळा प्रवास थांबवलाच आहे. इव्हिनिंगला किंवा मॉर्निंग पहाटे.